21 सप्टेंबर 2025ला वर्षातील सर्वात महत्त्वाची सर्वपित्री अमावस्या आहे. आता आपल्याला पितृपक्षाचा तो शेवटचा दिवस आहे. आपल्याला आपल्या पितरांना निरोप द्यायचा असतो. हे 15 दिवस पितृ त्यांच्या पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आपणही यथाशक्ती त्यांची सेवा केलेली आहे. अगदी काही लोकांना ह्या पितृपक्षामध्ये श्राद्ध तिथीला सुद्धा श्राद्ध करणं शक्य होत नाही, मग तो विटाळ असो, सुतक असो किंवा अन्य काही अडचणी असो. पण ह्या पितृपक्षाच्या अमावस्येला अतिशय महत्त्वाचा असा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. होय, सर्वपित्री अमावस्येला आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ दही भाताचा नैवेद्य अर्पण करायचा असतो आणि आघारी द्यायची असते. त्याच्याचबरोबर काही महत्त्वाच्या सेवा आहे ज्या जर तुम्ही ह्या दिवशी केल्या आणि 51 रुपयाचं दान आहे जे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आता हे 51 रुपयाचं दान काय आहे? हे दान केल्याने तुमच्या 7 पिढ्यांचा पितृदोष सुद्धा कमी होणार आहे. तर ते आहे हिरण्यदान. आता हे हिरण्यदान कसं करायचं? या सर्वपित्री अमावस्येला आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे या संदर्भातली सविस्तर माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. नक्कीच तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील आणि या सर्वपित्री अमावस्येला ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या कुठल्या करायच्या त्याच्यासाठी सुद्धा तुमची मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.